जय श्री संत सेना, जय जिवाजी. आजच्या ह्या आव्हानाला प्रतिसाद देत मी स्वतः इथं उपस्थित राहिलो, पण पब्लिक समाज बांधव उपस्थित न राहिल्यामुळे खंत वाटत आहे. समाजाला जरी हल्ले झाले, काही जरी झाले, काही देणे घेणे नसल्यासारखे वाटत आहे आणि ज्याचं त्याला बघतील असा समज वाटत असेल त्यांना, पण समाजानं सर्व एकत्र आलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे समाजासाठी. आपण आपण मार्केटमध्ये राहतो, आपले सलून दुकान व्यावसायिक चालवणारे यांना दमदाटी करणारे गावगुंड किंवा दहशत निर्माण करणारे, मारहाण करणे, दाढी करा, लवकर करा, उशीर लावू नको असं म्हणणारे, खूप तकलीफ देणारे आहेत. त्यासाठी समाजानं एकत्र आलं पाहिजे आणि सर्व समाजानं आव्हानाला प्रतिसाद बी दिला पाहिजे. सर्वांनी जर एकत्र आलं तर आपण त्याच्यावर दबाव निर्माण आणू शकतो आणि आरोपींना अटकही करू शकतो. दबाव जर असला समाजाचा, जर जर वर्चस्व जर निर्माण झालं तर हे चांगली गोष्ट आहे. तर समाजासाठी सहकार्य मिळेल आपल्या दुकानदाराला, व्यावसायिकांना, आणि सर्वांना प्रतिसाद द्यावं हीच माझी विनंती आहे. जय जिवाजी.
जय जिवाजी, जय संत सेना, जय सकल नाभिक. आज इथं जमण्यासाठी जे आमच्या जिल्हा अध्यक्षांनी आवाहन केलं होतं, एक समाज बांधव म्हणून या समाजाचा काहीतरी धागा वागा बनून आव्हान केलेल्या त्या आव्हानाला आपल्या समाज बांधवांना काहीही प्रतिसाद ना दिल्यामुळे आज आम्ही समाजामध्ये वारंवार हल्ला झाला की आम्हाला हा फोन येतात, आमच्याकडे येतात की बाबा आम्हाला असं झालं, तसं झालं, कारवाई झाली, भांडणं झाले, लफडे झाले, तंटे झाले. हे विषय मांडायसाठी खूप लवकर आणि नको तितके वेळेस फोन करून येतात. मात्र जेव्हा आम्ही कुठं आव्हान केलं कशाबद्दल की आपल्याला इथं जायचं, कलेक्टर ऑफिसला जायचं, तेव्हा खूपच दोन चार जणांचा प्रतिसाद येते, त्याच्यामध्ये बी टाइमवर कोणी येत नाही. तसंच आज बी झालं आणि परवा जेव्हा मीटिंग ठेवली होती त्या दिवशी तसंच झालं. तोपर्यंत आता समाज बांधवाला मार खाण्याची जोपर्यंत आदत जाणार नाही तोपर्यंत काही समाज बांधव जागा होणार नाही. त्यासाठी समाज बांधवांना एकच केलं पाहिजे की इथून पुढे तरी स्वतःसाठी सक्षम राहिलं पाहिजे. जिथं कुठं आपण असाल, जिथल्या कुठं हमले होत आहेत तेवढं तरी सक्षम झाले पाहिजे, जेणेकरून नंतरच्या वेळेस कोणाला मारलं रे बाबा, नाभिक समाजाच्यालाच मारलं म्हणण्याची वेळ आली नाही पाहिजे. यासाठी तुम्ही तात्पर्य करून आपल्या आपल्या टीम तयार करून आपल्या आपल्या एरियामध्ये सक्रिय झाले पाहिजे. याच्यासाठीच आज विचार मंथनाची बैठक ठेवली होती की बाबा काय उपाययोजना केल्या पाहिजे. तुमच्या गल्लीमध्ये गुल्लीमध्ये कुठं काही एक दोन दुकानं असतील, चार पाच दुकानं असतील, तिथं थांबून तुम्ही एक दहा माणसं तरी तयार केले पाहिजे की जेणेकरून तुमच्यावर हमला होणार नाही. आता तुम्ही तसं बी करत नाही आणि आम्ही आव्हान केलं तर आव्हानाला कोणी प्रतिसाद बी देत नाही त्यानंतर कुठं अन्याय, अत्याचार, हमला झाला की समाज बांधवाच्या संपर्कात येता. मग समाज बांधव जेव्हा संपर्क करून तुम्हाला कुठल्या कुठं बोलायला काही तुमच्या मागं उभा झाला की तुम्हा पुन्हा समाज बांधवाला विसरून जाता. हे करण्यापेक्षा तुम्ही एक केलेलं पाहिजे की एकीनं एका जागी आले पाहिजे लवकरात लवकर. आणि लवकरात लवकर येण्यासाठीच म्हणून आम्ही दोन दोन तीन तीन वेळेस आवाहन करायलो, कारण आम्हाला पण कामं आहेत, आम्हाला पण सगळा परिवार आहे, आम्हाला पण सगळ्या गोष्टी आहेत. आम्हाला काय कामधंदे सोडून समाजाच्या याच्यामध्ये उतरण्याचं काहीही अपेक्षा नाहीत की आपण जरी नाही आलो तर दुसरे कोणी येणार नाहीत. या हिशोबाने आम्ही तीन चार जण हमेशा आलो, बोलायलो, चाललो. बाकी कुठल्या कार्यक्रमाला यायचं म्हणलं की तुम्ही लगेचच्या लगेच येता, प्रतिसाद देता आणि निघून जाता. म्हणजे जेणेकरून अन्याय अत्याचाराविरुद्ध उभा राहण्यासाठी कोणीही तयार होत नाही समाजामधून. आणि आपल्या समाजामध्ये अभ्यासू आहेत, विद्वान आहेत, धनवान आहेत, सगळे काही असताना सुद्धा कुणाला वेळ नाही समाजाला वेळ देण्यासाठी. यासाठी म्हणूनच हा जे विचार मंथनाची बैठक ठेवली होती आणि जिल्हा अध्यक्षाला सुद्धा आम्ही सांगितलं होतं की बाबा आपण परवा बैठक ठेवल्यानंतर बी काही त्यांचा प्रतिसाद भेटला नाही. जेव्हा केव्हा प्रतिसाद भेटला तेव्हा बघू. मात्र त्यांनी म्हणले बाबा ठेवू एक वेळेस, बघू काय करायचं ते. तरी पण कुणाचा प्रतिसाद भेटला नाही. आता माऊली आलेत, माऊलीनं बी काहीतरी बोलले की बाबा समाजाबद्दल असं तसं काही समाजाचे लोक येत नाहीत, त्याबद्दल विचार मंथन झालं पाहिजे. जेणेकरून तुम्ही ज्या एरियामध्ये राहता तिथले तुमचे तुमचे जे आपले समाज बांधव आहेत त्यांच्याशी तरी एकनिष्ठ राहा आणि तिथं तरी तुमचे दहा पंधरा माणसं तयार करा म्हणून. आणि त्याच्यानंतर तुमच्यावर एकतर अन्याय होणार नाही, हल्ला होणार नाही किंवा एकमेकाची देवाणघेवाण चालू राहणार आहे. त्यामुळं तुम्ही काय करा, आता इथं नाही येणं होत तुम्हाला तर तुम्ही तुमच्या एरियामध्ये तरी दहा दहा माणसाचे एक ग्रुप बनवा आणि तिथून पुढे तुमचे उपाययोजना पुढे काय करायचे ते सांगू आम्ही. जय नाभिक, जय संत सेना, जय जिवाजी.
मानाचा जय संत सेना, जय जिवाजी. आपण हे जो मीटिंग लावायलो वेळोवेळी राष्ट्रसंत संत सेना महाराज यांच्या मंदिरावर, याच्या पाठीमागचं एकच कारण आहे की आपले नाभिक समाज बांधव हे निष्पाप मार खात आहेत, त्याच्यावर हल्ले होत आहेत, त्याचा परिणाम त्याच्या घरावर होत आहे. आम्हाला काय बार बार प्रत्येक वेळेस समाज बांधवांना मंदिरावर या, बोलवा, बैठक घ्या, याची काही गोडी नाही किंवा कोणताही याच्या पाठीमागं धार्मिक किंवा राजकीय उद्देश नाही. आम्हा आम्ही याच्यासाठी सर्व समाज बांधवांना एकत्रित करण्याची कोशिश करायलो की बाबा हा काही पहिला अन्याय अत्याचार झालेला आपल्या समाजावर पहिला नाही. या अगोदर बी बिलोली तालुक्यात झालेला आहे, किनवट तालुक्यात तर आपल्या समाज बांधवाला जीवांशीच मारलेला आहे.
आता बी काही लोकांचे दुकानं फुटलेली आहेत, काही लोकांना काही दिवसापूर्वी रॉडने मारहाण झालेली आहे. असे अनेक किस्से आहेत आपल्या समाजाच्या समोर. आपला इतिहास आहे मारखान्यामध्ये आणि अग्रेसर आहे. आपल्या समाजाला इथपर्यंत मारलेलं आहे की आपले समाजाचे काही कारागीर असोत, दुकान मालक असोत, हे बेहोश स्थितीत सहा सहा आठ आठ दिवस राहिलेले आहेत. त्याच्यासाठी आमची एक तळमळ आहे. आज सोशल मीडिया आहे, विज्ञान आहे, या सगळ्या गोष्टीमुळं आपण एकाच्या एक दुकानापर्यंत मनापर्यंत जाऊ शकतो, आज भावना निर्माण करू शकतो, सांगू शकतो, बोलू शकतो. यासाठी आपल्याला एक असं राष्ट्रसंत सैना महाराज यांचं भव्य दिव्य मंदिर आहे, तिथं नतमस्तक होऊ शकतो. अशा एका कारणामुळं आपण वेळोवेळी समाज बांधवाला बोलवायलो आणि या ही काळाची गरज आहे. नाही तर आपण उद्या आपल्या पाल्यांना तोंड दाखवायसाठी जागा राहणार नाही असं काम करून जाऊ. कारण त्या पाठीमागचा एकच उद्देश असते की आज जर कोणाला मारलं आणि काही नाही झालं तर उद्या दुसरे माणसं समाजावर हात उचलल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या पाठीमागचा दुसरा असा उद्देश आहे की पोलीस प्रशासन आपल्याला गृहीत धरत नाही. त्याचं कारण असं असते की त्यांना माहीत असते आज हे मार खाऊन आपल्याजवळ आलेत, उद्या हे मॅनेज होतात. त्यासाठी ते म्हणतात की बाबा जा, तुमची कंप्लेंट लिहून घेतली, तुम्ही उद्या या, परवा या, आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत, अटक करायसाठी आम्ही आहोत. मात्र त्याची मनस्थिती फक्त सेटलमेंटसाठी असती आणि ती गोष्ट आपल्या समाजावर येऊ नये ही बहुधा आपल्याला एक व्यासपीठ निर्माण झालं पाहिजेत. आपल्या मताचे कमीत कमी पन्नास लोक तयार झाले पाहिजेत आणि साम दाम दंड हे सर्व काही घेऊन मैदानात उतरले पाहिजेत. यासाठी आपण नाभिक समाजाला एकत्रित करण्यासाठी बार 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 आपण बैठक बोलवत आहोत. आज आम्हाला शोकांतिका वाटते की कोणता खायापियाचा कार्यक्रम असला, देवाचा कार्यक्रम असला तर तुम्ही मंदिरात येता, मात्र समाजावर सगळ्यात मोठा घात झाल्याच्या नंतर येत नाही. असं कुठंतरी खटकते की कोणत्या एका उद्देशासाठी तुम्ही एरवी येता का? आणि त्याला नाही आलं तरी चालते, सैना महाराज हे आपले मंदिरातून कुठेही जाणार नाहीत. मात्र आज ज्या माणसानं मार खाल्ला, समाजावर अन्याय झाला, अत्याचार झाला, त्याचं एवढं खचीकरण होऊन जाते की उभ्या आयुष्यातून याला उठून जायची पाळी यायचा असा विचार चालतो. यासाठी समाज बांधवांनो, तुम्हाला हात जोडून तुमच्या पाया पडून कळकळीची एक विनंती आहे की बैठकीला समाज बांधवाने बोलवलेल्या येत जा, किंवा कमीत कमी समाज बांधवामध्ये समाजामध्ये जे मी पुढारी आहो, मुख्य आहो, मी समाजाचा घटक आहो, मी पदाधिकारी आहो, मी खूप समाजाचं काम करतो, फक्त सोशल मीडियावर अशा लोकांनी कृपया या बैठकीत जाऊन येत येता येत नसल तर दूर राहावं. मात्र ज्या लोकांना खरोखर समाजाची गरज आहे त्या तरी लोकांनी कृपया समाज मंदिरावर येत जा, अशा बैठकीला हजर राहत जा. आमचा बाकी या पाठीमागचा कोणताही उद्देश नाही. जय संत सैना, जय जिवाजी.
सर्व समाज बांधवांना जय संत सेना, जय जिवाजी. कुरुळा तालुका तंडा तालुका तंडा जिल्हा नांदेड येथे आपल्या समाजातील ज्ञानेश्वर श्रीमंदिर यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला आहे.
हा हल्ला एखाद्या व्यक्तीवर झाला नव्हता, तो संपूर्ण नाभिक समाजावर हल्ला झालेला आहे. दुर्दैव असे की हा पहिला हल्ला नव्हता आणि आजपर्यंत शेवटचाही नाही. नामदेव शिंदे यांचे दुकान फोडले गेले. त्यांच्या निष्पाप ताराजिराला गंभीर दुखापत झाली. बिलोली येथे नंदा फुले यांचा पाय फ्रॅक्चर करण्यात आला. अमानुष मारहाण करण्यात आली. नायगाव येथे बाळू गायकवाड यांना डोक्यावर गंभीर मारहाण करण्यात आली. ॲडव्होकेट अविनाश तोंडामंदर यांना रॉडने मारहाण झाली. डोक्यावर गंभीर मार लागला. तब्बल पाच सहा दिवस ते कोमामध्ये होते. बालाजी सोनटक्के यांच्या ताराजिरांना बाटली फोडून मारहाण करण्यात आली व तसेच किनवटमध्ये एकाला जीवे मारून टाकण्यात आले. आता सांगा बंधूंनो, हे अपघात अपघात आहेत का की नाभिक समाजाला संपवण्याचा तट आहे? आपली दुकाने फोडली जातात, आपल्या ताराजिरांचे लठ्ठ सांडते, आपल्या घरातील तमावते हात मोडले जातात आणि वरून काही नेते मंडळी आपल्या नाभिक समाजाबद्दल उठसूट वाक्य केले, अपमानजनक वाक्य केले जातात. हे सर्व थांबावं म्हणून, आरोपींना कडक कारवाई व्हावी म्हणून, समाजावर हल्ले करणाऱ्यांना पाबंद करावं म्हणून आज भव्य मोर्चा काढून प्रशासनाला जाग करण्यासाठी नाभिक समाजाची बैठक लावण्यात आली होती. पण आज मला अत्यंत वेदनेने सांगावं लागतं, या बैठकीला समाज बांधवांकडून अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. माझा प्रश्न सरळ आहे, आज जे आले नाहीत उद्या तुमच्यावर हल्ला झाला तर कोण उभं राहणार? आज जे दुकान फोडलं एकत्र आलो नाही तर उद्या परदेशाच्या दारात हा अन्याय उभा असेल. आजही वेळ गेलेली नाही. अहंकार बाजूला ठेवा, मतभेद विसरा, एकजुटीने रस्त्यावर उतरा. कारण एकजूट हा नाभिक समाजाचा खरा शस्त्र आहे. आणि आपल्या पुढच्या पिढ्या आपल्याला विचारतील तेव्हा अन्याय झाला होता, लोक मारले जात होते, दुकाने फोडली जात होती, तेव्हा आपल्याकडे उत्तर नसेल. कारण त्यावेळी आपण बैठक टाळली होती, आपण जबाबदारीपासून पळ काढला होता आणि माझ्यावर नाही म्हणून गप्प बसलो होतो. लक्षात ठेवा, आज जो अन्याय शेजाऱ्यावर होतो तोच उद्या तुमच्या दारात येतो. आज आपण उभे राहिलो नाही तर उद्या उभे राहण्याची ताकदही उरणार नाही. म्हणून आजच ठरवा, गप्प बसायचं नाही, अन्याय सहन करायचा नाही. नाभिक समाजावर होणाऱ्या प्रत्येक हल्ल्याला एकजुटीने, तातडीने आणि रस्त्यावर उतरून उत्तर द्यायचं. आज नाही तर कधीच नाही, आता नाही तर कधीच नाही. जय नाभिक समाज. एकजूट हाच आपला श्वास आहे. आज नाही लढलो तर उद्या आपल्या लेकरांना सांगा सांगायला काही उरणार नाही. जय नाभिक समाज. अन्यायाविरोधातील लढा अटळ आहे.